ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत आर्य समाजाचे संस्थापक महर्षी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला हा अमर ग्रंथ, क्रांतिकारी ग्रंथ, ज्याचे तोड करणारा, तोडीस तोड देणारा एकही ग्रंथ या पृथ्वीतलावर आजच्या मितीला विद्यमान नाही आणि होऊ पण शकत नाही. ठीक आहे श्रोतेगण हो, कारण हे वेदांचं ज्ञान आहे. ठीक आहे, कुठल्याही मनाने चालवलेल्या एखाद्या पंथाचं ज्ञान नाही आहे, एखाद्या संप्रदायाचं ज्ञान नाही आहे, हे वेदांचं ज्ञान आहे. म्हणून आपल्यासाठी हा ग्रंथ खूप ज्ञानवर्धक ठरेल. तर हा ग्रंथ ज्याच्या घरात जाईल श्रोतेगण, त्या घरातले व्यक्ती कधीही ना मुस्लिम होणार, ना ख्रिश्चन होणार, ना बौद्धिस्ट होणार, ना जैनिस्ट होणार. ठीक आहे, म्हणजे इतर कुठल्या मतपंथ संप्रदायांमध्ये तो कन्वर्ट होणार नाहीत, याची 100% गॅरंटी देतो आम्ही. ठीक आहे, कारण हे वाचल्यानंतर त्याच्या मनामध्ये जी हे होईल, त्याची जी ज्ञानवृद्धी होईल, त्याची तर्कबुद्धी वाढणार आहे. त्याला पदार्थ सगळ्यात पहिलं त्याला प्रकृतीविषयी ज्ञान मिळणार आहे, नाही का? मग त्याच्यानंतर जीवाविषयी तो स्वतःविषयी माहिती करून घेणार, मग त्याच्यानंतर तो ईश्वरविषयी माहिती करून घेणार. तर हे सगळे माहिती करून देणारा हा एकमेव असा ग्रंथ आहे श्रोतेगण हो. आणि अशासारखा ग्रंथ या पृथ्वीतलावर दुसऱ्यांदा पुन्हा होणे नाही. म्हणून हा ग्रंथ प्रत्येक सनातन हिंदूंच्या, जैनाच्या, बौद्धाच्या, मुस्लिमाच्या आणि ईसाईंच्या यांनी सुद्धा हा ग्रंथ वाचायला हवा. ठीक आहे, जो सर्व, कारण हे आहे वेदज्ञान आणि वेद मनुष्यांच्या सर्व समस्यांचे समाधान करणारे आहेत. हे ऑन ग्राउंड आपण बघू शकता श्रोते. आता तर आपण बघत आहोत आता भूत प्रेत पिशाच भाग, त्याचा आता आपण बघणार आहोत पुढील पॅरेग्राफ. तर भूत प्रेत पिशाच्या विषयी आणि त्याचं निवारण करण्याविषयी आपण मागील व्हिडिओत व्यवस्थित बघितलं. आता त्याचं थोडं पुढे पण बघूया आपण. आता तोच आता भूतप्रेत विषय चालू आहे. आणि जेव्हा कुणा ग्रहग्रस्त ग्रहरूप ज्योतिर्विदाभास अशा व्यक्तीकडे जाऊन ते म्हणतात की हे महाराज, याला कोणत्या पिढीने ग्रासलेले आहे? तेव्हा ते म्हणतात की या बालकावर किंवा या पुरुषावरती किंवा या स्त्रीवर सूर्य आदीचे क्रूर ग्रह चढलेले आहेत. जर तुम्हाला यांची शांती करायची असेल, पाठपूजा करायची असेल तर दान करा, तर तुम्हाला दान करावे लागेल. तर ते केल्याने या व्यक्तीला काय मिळेल, या पुरुषाला किंवा स्त्रीला काय मिळेल, सुख मिळेल. हां, नाही तर खूप पीडा होईल, हा मनुष्य या पृथ्वीतलावरून निघून जाईल, म्हणजे त्याचा मृत्यू होईल, यामध्ये काहीच आश्चर्य नाही. असे कोण म्हणतात? ते महाराज म्हणतात, तांत्रिक महाराज. ठीक आहे, आता याचं उत्तर स्वामीजींनी काय दिलेलं आहे ते आपण बघूया आता.
कहिये म्हणजे स्वामीजी काय म्हणतात त्या ज्योतिर्वित्ताला की कहिये ज्योतिर्विद, जैसी यह पृथ्वी जड है, जैसी यह पृथ्वी जड है वैसे ही सूर्यादि लोक है. म्हणजे जशी ही पृथ्वी जड तत्व आहे, म्हणजेच तिच्यात गुण आहे परंतु प्राण नाही, तसा सूर्य पण आहे. बरोबर आहे का नाही? तर मग ते आपल्याला ताप म्हणजे उष्णता आणि प्रकाश देण्यापासून आपल्याला अन्नधान्य, जशी पृथ्वी अन्नधान्य देते, सूर्य आपल्याला ताप देतो, प्रकाश देतो म्हणजे ऊर्जा देतो, याच्यापेक्षा भिन्न ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे पृथ्वी किंवा सूर्य किंवा इतर कोणते ग्रह या पलीकडे त्यांच्या त्यांच्या गुणानुसार दुसरं काही मनुष्यांचं वाकडं करू शकत नाहीत. का बरं? कारण ते चेतन नाही आहेत. ते गुणवान आहेत परंतु प्राणवान नाही. ज्यांच्यात प्राण आहे ते चेतन आहेत, बरोबर आहे का नाही? हां, कारण ते चेतन नाही आहेत, त्यांना क्रोध कसा काय येईल? ते चेतनच नाही तर त्यांना क्रोध येईल कसा, बरोबर की नाही? म्हणजे ही तर्कबुद्धी, हा ग्रंथ तुमच्या घरामध्ये आला श्रोतेगणो, परत आहे का नीट व्यवस्थित, तर ही तर्कबुद्धी तुमची वाढ. ज्याच्यामध्ये जर जीवच नाही आहे, ज्याच्यामध्ये प्राणच नाही आहे, तो स्वतः चालू फिरू शकतो का नाही? तो एका नियमामध्ये फिरतोय. ते ग्रह काय करतात, एका नियमामध्ये फिरतात आणि त्याला फिरवलं जातं आहे त्याच कक्षेमध्ये. ते त्यांची कक्षा कधीच सोडत नाहीत, कारण त्यांना ती सिस्टम लावून देणारा तो परमपिता परमात्मा आहे. ठीक आहे, तर ते कधी असे क्रोधित होऊ शकत नाही, कारण त्याचे जीव नाही, प्राण नाही. ते फक्त त्यांच्या गुणानुसार आपल्याला काय देणार, त्यांचे त्यांच्या गुणानुसार कार्य करणार, आपल्याला ते पाळणार पोसणार. ठीक आहे, तर दुःख आणि शांती आणि क्रोध ते करू शकत नाही श्रोतेगण. कोण? सूर्य असो किंवा इतर ग्रह असो, चंद्र असो. हां, ठीक आहे. आता इथे एक प्रश्न केला आहे स्वामीजींनी आणि उत्तरही स्वामीजी प्रश्नही स्वामीजींचंच आहे आणि उत्तरही स्वामीजीच देतात. ठीक आहे ना. तो क्या जो यह संसार में राजा प्रजा सुखी दुखी हो रहे हैं, यह ग्रहों का फल नहीं है? म्हणजे स्वामीजींनी जसं दुसरा कोणी व्यक्ती त्यांना प्रश्न विचारतोय अशा प्रकारे त्यांनी प्रश्न लिहिलेला आहे की संसारामध्ये राजा प्रजा सुखी दुःखी होत असतात, हां, काय हे ग्रहांचेच फळ नाही का? उत्तर स्वामीजीच देतात की नाही. याच्यामध्ये जेवढे प्रश्न उत्तर आहे स्वामी, सगळे प्रश्न स्वामीजींनी स्वतः तयार केलेले आणि त्यांचे उत्तरही वेदांप्रमाणे त्यांचे उत्तर त्यांनी दिलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे समोरचा माणूस काय विचारणार आहे तुम्हाला याच्या व्यतिरिक्त विचारू शकतो, तर ते त्याचे समाधान करण्यासाठी आपले आर्य विद्वान आहेत. तर नाही सांगितलं, हे सर्व पापपुण्याचे फळ आहे. म्हणजे राजा आणि प्रजा जे दुःखी होण्याचे कारण आहे ते ग्रहांचे कारण नसून ते काय आहेत, सर्व त्यांच्या त्यांच्या स्वकर्माचे पापपुण्याचे फळ आहेत. आता दुसरा प्रश्न, तर म्हणजे काय ज्योतिषशास्त्र खोटं आहे का, जे आपण पत्रिका काढतो वगैरे वगैरे? तर स्वामीजी काय उत्तर देतात, नाही, ज्योतिषशास्त्र खोटे अजिबात नाही. जे त्याच्यामध्ये अंक आहेत, बीज आहेत, रेखागणित विद्या आहे, ही सर्व सत्य सत्य विद्या आहे जी आणि त्याची जी फळाची लीला आहे ती सर्व खोटी आहे. म्हणजे काय सांगितलं आहे स्वामीजींनी इथे की जे ज्योतिषशास्त्र आहे ते कशासाठी आहे? फक्त कशासाठी आहे? खगोलशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी. बरोबर आहे की नाही? कशासाठी? खगोलशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी, म्हणजे ग्रह ताऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी. कोणता ग्रह, नक्षत्र हे जे आहेत, जसं आपलं नवग्रह, आपली एक ही सूर्यमालिका आहे, तसे अनेक सूर्यमालिका आहेत, त्याचप्रमाणे त्यांचा मग कोणता ग्रह कशी चाल करतो, कधी या सूर्याचं एक चक्कर पूर्ण करतो वगैरे वगैरे, हे जे गणित आहे ना, ह्या सर्वांची माहिती देणारे हे कोणतं नक्षत्र आहे, कोणतं हे काय पौर्णिमा, अमावस्या, एकादशी, चतुर्दशी, ते तर आपल्याला माहीतच आहे एकादशी काय, चतुर्दशी काय वगैरे. परंतु हे जे सर्व विद्यांचं ज्ञान देणार हे ज्योतिषशास्त्र आहे शोधगुण, हे पण मनुष्यांच्या याच्यासाठी नाही, आपलं भविष्य सांगण्यासाठी ज्योतिषशास्त्र अजिबात नाही आहे. ठीक आहे. मग खोटं काय आहे? जे माणसं आपलं जे पत्रिका काढायला जातो, आपण म्हणतो का हा मुलगा माझा कसा असेल काय नाही, याच्यावर मंगळ आहे का, याच्यावर गुरु आहे का, याच्यावर शुक्र आहे का, याच्यावर शनी आहे का, हे सर्व ज्या विद्या सांगितल्या जातात त्या विद्या ज्योतिषशास्त्राच्या विरुद्ध आहेत. ज्योतिषशास्त्रामध्ये काय आहे? फक्त अंक, बीज, रेखागणित विद्या आहे आणि ही त्यांनाही माहीत आहे जे आपल्याला हे सांगतात. ठीक आहे. परंतु ह्या विद्या सत्य आहेत, परंतु सत्य काय नाही आहे. जी त्याच्यापासून फळ मिळणार, जे आपण त्याला सांगितलं, आपल्याला जे सांगितल्याप्रमाणे आपण जे काम करणार आहोत ते मिथ्या आहे, ते खोटे आहे, ते कधी भविष्य कोणाचं सांगू शकत नाही ज्योतिषशास्त्र. ठीक आहे. तर आता पुढला प्रश्न आपण पुढल्या व्हिडिओमध्ये बघूया श्रोतेगण हो. ओम नमस्ते.